राहुल मुनी महाराज.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही सगळेजण चाललो आहे ॲडव्हर्टायझिंग शूट करण्यासाठी. गाव आहे अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. अरण गावामध्ये महाकाली मंदिर आहे, त्यामध्ये 108 महंत राहुल मुनी महाराज हे आहेत. तर त्यांच्याकडे आपल्याला जाऊन ॲडव्हर्टायझिंग करायचं आहे. तर ते आता येणाऱ्या एप्रिल महिन्यामध्ये 5 तारीख ते 10 तारखेपर्यंत, 5 एप्रिल ते 10 एप्रिलपर्यंत त्यांचं एक महायज्ञ होणार आहे. त्या यज्ञामधून मनोहरा मनोइच्छित आकर्षक तिलक नावाचा एक त्यांनी एक म्हणजे एक तिलक काढलेला आहे, म्हणजे काढणार आहेत आता एप्रिल महिन्यामध्ये. तर त्याचं बुकिंग आहे ना आतापासूनच चालू आहे. तर चला जास्त न उशीर लावता आपण पटकन जाऊ अरण गावामध्ये. मी पहिल्यांदाच चालू आहे तिकडं अरण. तर पूजा, तुला हिरण माहिती? या मनोहरा मनोइच्छित तिलकाचे काय काय फायदे होतात आपण तिथे जाऊन जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आला इंदापूर टोल नाका आला, दुसरा टोल नाका आला दुसरा. बाबा बाबा, हे कुठला मुडलिमचा टोल नाका वाटतंय. आता आपण अरण रोडला शिरलोय, हायवे सोडला, अरण रोडला आलो. तिकडं करकंब तुळशी ह्या गोष्टी आहेत वाटतं, करकंब करकंब तुळशी. आता इकडं टर्न लेफ्ट म्हणतंय, आता टर्न लेफ्ट घालो. इकडं बघा असा कच्चा road लागलाय.
In 600 meters.
लोकेशनला पोहोचलोय आपण बघा. फायनली आपण पोचलोय महाकाली मंदिर या ठिकाणी अरण. तर आताच आपण बघितलं महाकालीचं मंदिर आणि आता आपण जाणार आहे महाराजांना भेटायला. तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहेत 108 महंत राहुल मुनी महाराज यांच्या आश्रमस्थानी. तर येणाऱ्या आता एप्रिल महिन्यामध्ये जे काही महायज्ञ होणार आहे तर ते कशाबद्दल होणार आहे किंवा त्याचा फायदा काय काय होऊ शकतो, तर त्या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण महाराजांबरोबर करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
हा.
मी 108 महंत राहुल मुनी महाराज, गाव आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आपल्या इथं जे महाकालीचा आश्रम आहे, महाकालीचं जे मंदिर आहे, त्या ठिकाणी 5 एप्रिल ते 10 एप्रिल ह्या वेळेस मनोरा कामिनी यक्षिणी असा मोठा महायज्ञ होणार आहे. आता ह्या यज्ञामध्ये मनोरा मनोइच्छित आकर्षण तिलक हे तयार केले जाणार आहे. आता हे जे तिलक आहे ह्याचा फायदा काय नेमकं, किंवा हे तिलक म्हणजे नेमकं आहे काय? हे तिलक म्हणजे जे आपण कपाला गंध लावतो तो गंधाला तिलक म्हटलं जातं. आणि ह्याचा फायदा तर काय, कारण हे पूर्ण जे आहेत ना हे वैदिक पद्धतीनं तयार केले जाणार आहे. आणि हे गंध ज्यावेळेस तुमच्या मनात कुठलं जर कार्य असेल आणि ते कार्य तुम्हाला पूर्ण करायचं असेल समोरच्या व्यक्तीकडून, तर त्यावेळेस हा तिलकचा उपयोग केला जातो.
तर ते कार्य म्हणजे जसं की नवरा बायकोचे वाद होतात, घरात भांडणं होतात, नवरा बायकोच ऐकत नाही, बायको नवऱ्याच ऐकत नाही, किंवा सासू सुनाला त्रास देते, सून सासूला त्रास देते, तर त्यावेळेस हे तिलकचा उपयोग केला जातो. ज्यावेळेस ते तिलक जर नवऱ्यानं लावले घरामध्ये तर बायको त्याचं सर्व काही गोष्टी ऐकायते, नवरा म्हणत तसं ते बायको वागते. किंवा कुणाला जर सासूच त्रास देत असेल सुनेला, जर ते सुनेने जर ते तिलक लावून सासू समोर जर गेली तर ते सासू सुनेला कसलाही त्रास देत नाही.
म्हणजे निगेटिव्ह एनर्जी त्या माणसाबद्दलची संपून जाते, पॉझिटिव्ह एनर्जी होती आणि समोरचा माणूस त्यांच्याकडे एक आकर्षित होतो.
हा. हा. हा, बरोबर.
हा, म्हणजे ह्या तिलकचा ह्या गोष्टीमध्ये खूप मोठा फायदा आहे. अजून भरपूर सारे फायदे आहेत. अजून हा.
हा, जसं की तुम्ही एखाद्या मुलीवर प्रेम करता, पण मुलगी तुम्हाला भावच देत नाही.
हा.
म्हणजे पहिल्यांदा लग्नासाठी तर हो म्हणते, पण ऐन वेळेस लग्नासाठी नकार देते. मग असं का? पहिल्यांदा तर संकट राहणार, मी तुझ्या संग लग्न करणार म्हणून वचन दिलंय, आणि परत ऐन वेळेस मुलगी पलटते, लग्नाला नाही म्हणते. मग त्यावेळेस या तिलकचा एक उपयोग असा होतो, जर त्या मुलाने ते तिलक कपाळाला लावून तिच्यासमोर जर वारंवार गेलं तर 100% ती मुलगी लग्नाला होकार देते, नाही म्हणू शकत नाही. कारण मुळात तत्व असं आहे की जी यक्षिणी जी आहे ते यक्षिणीचं कामच असं आहे की समोरच्या व्यक्तीला आपल्याकडे आकर्षण करणे.
बरं. बरोबर.
दुसरी गोष्ट, तुमचं जर एखाद्याकडे पैसे अडकलेले असतील आणि तो व्यक्ती वारंवार जर त्याला पैसे जर मागितले तर तो व्यक्ती पैसे रिटर्न देत नाही.
हा.
कारण त्या व्यक्तीनं असं केलं, तुझं 1 महिना देतो, 2 महिना देतो म्हणून पैसे घेतलेले असतात, पण यावेळेस ते पैसेच रिटर्न त्याला देत नाही.
हो, बऱ्याच गोष्टी अशा होतात.
हा, मग त्यासाठी ते तिलाचा उपयोग केला जातो.
अच्छा, म्हणजे या तिलकचा समोरच्या माणसावर एवढा प्रभाव पडतो की त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होऊन प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होते.
हा,
म्हणूनच त्याला मनोइच्छित तिलक असं नाव दिलेलं आहे तुम्ही.
बरोबर. हा. हा, बरोबर. आणि दुसरा विषय कसा राहतो की तुम्ही समाजामध्ये जाता तर कसं आहे, समाजामध्ये गेल्यानंतर तुमची प्राण प्रतिष्ठा बघून समोरची व्यक्ती तुम्हाला किंमत देत नाही.
हा. हा. हा, हा.
जर कुणाला वाटत असेल की आपली समाजात इज्जत वाढावी, प्रत्येकानं आपल्याकडे आपुलकीनं बघावं, आपल्याकडे प्रेम करावं किंवा आपल्या त्याच्याबद्दल चांगली पॉझिटिव्ह भावना त्यात तयार व्हावी, तर हा त्यासाठी एक तिलक चांगला काम करतो.
हा. बरोबर. तर येणाऱ्या एप्रिल महिन्यामध्ये 5 एप्रिल ते 10 एप्रिल मध्ये हे यज्ञ महायज्ञ होणार आहे. तर त्या तिलकाची बुकिंग आतापासूनच सुरुवात झालेली आहे. म्हणजे भरपूर लोकांचा प्रतिसाद येतोय.
अजून एक मुद्दा तुम्हाला सांगायचा राहिला की तिलक हा जास्त तर जेंट्ससाठी फायदा करतो आणि लेडीजसाठी फायदा करतो.
हा.
आजकाल कसं आहे, प्रेमामध्ये धोके जास्त भेटतात.
हो.
<laughs> हा सगळ्यात कॉल बी भरपूर येतात आम्हाला की प्रेमामध्ये धोका देतो, ती मुलगी पहिल्यांदा आम्हाला लग्नाला हो म्हणली किंवा मी तिच्यावर जीवापाड प्रेम करतो, तिच्यासाठी मी सर्वस्व करायला तयार आहे, पण ती मुलगी भावच देत नाही.
<laughs> हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा. हा. बर. हा, हा.
म्हणजे मला किंमतच देत नाही. आणि प्रत्येकाच्या स्वप्नामध्ये एक तर राणी असतेच.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी तो जीवाचं रान करायला तयार असतो. पण तो मुलीसाठी काय तयार कराय, पण मुलगी ह्याला भाव देत नाही. किंवा मुलीच्याही मनात एखादा मुलगा आहे की ह्यानं माझ्या संग लग्न करावं राहावं, पण ती मुलगा ह्याला भाव देत नाही. मग सगळ्यात लव प्रॉब्लेम जर कुणाचा असेल तर सगळ्यात बेस्ट जर काय उपाय असेल तर फक्त हात मनोरा मनुचित आकर्षण तिलक हा सगळ्यात सगळ्यात मेन मुद्दा आहे.
म्हणजे समोरची व्यक्ती आकर्षित झालीच पाहिजे.
हा, तुमचं कुठलंही काम असतं, समोरची व्यक्ती आकर्षणच होणार.
म्हणजे अजून बऱ्याच प्रकारचे प्रॉब्लेम या तिलकने आपल्याला सॉल्व्ह होतात.
हा, भरपूर काय प्रॉब्लेम आहे.
तर मित्रांनो, असेच तुमच्या जीवनामध्ये जर काय प्रॉब्लेम आणि अडचणी असतील तर नक्कीच हा तिलक नक्कीच एकदा तुम्ही यूज करा. म्हणजे अजून हा तयार व्हायचा एप्रिल महिन्यात, पण त्याची बुकिंग आतापासूनच सुरुवात झालेली आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा, व्हॉट्सअप करा किंवा त्यांच्या पत्त्यावरती येऊन बुकिंग करा. कसंही करा, पण आताच बुक करून ठेवा, कारण आउट ऑफ स्टॉक झाल्याच्या नंतर तुम्हाला हा भेटणार नाहीये. त्याच्यामुळे बुकिंग करा आणि तुमचे प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामधून कायमचे काढून टाका. काय काय करायचंय तुला? पप्पा कुठे आहेत?
मम्मी पप्पा कुठे?
नेलं पप्पाला धरून. येऊ किती आहेत पप्पा पिवडे. फायनली मित्रांनो, इथलं सगळं शूटिंग संपलंय आणि सगळ्या गुरूंशी चर्चा पण झाली आणि आता आपण चाललोय डायरेक्ट गावाकडे. जाता जाता आपल्याला भेटायचंय. जाता जाता आपण इथलं एक जाहीर आव्हान वाचू. जसं की बघा, महाकाली मंदिर येथे कोणत्याही अंधश्रद्धा व वाईट कार्य केले जात नाही, कोणतेही अनिष्ट प्रकार केले जात नाही, तर तसेच कोणतीही फसवणूक केली जात नाही. आपण इथे CCTVच्या कॅमेऱ्यामध्ये आहात आणि कोणत्याही प्रकारची जादूटोणा केली जात नाही. आदेशावरून 108 महंत राहुल मुनी महाराज. म्हणजे या ठिकाणी कोणतीही अंधश्रद्धा पसरली जात नाहीये. तर चला जाऊया आता आपण डायरेक्ट आप्पाकडे दहीगावला.